उद्धव ठाकरेंनी यावर समोर हिंमत असेल तर त्यांना नाही सांगावं असं घडलं नाही ते, सांगा ते उद्धवजीने सांगावं मग मी त्यांना उत्तर देईन उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खाल्ल्यावरती बंदूक ठेवून साफ उडायचा आपण आता ती घाडगे म्हणून त्या वर्षी माझ्याकडे आली होती उपनेता शिवसेनेची तिने मला सांगितलं रामदास भाई मला उद्धवजीने इतका ट्रॉस केला की तुम्ही रामदास झाले बोला बोला ती म्हणते बोल मी काय बोल होतो ज्येष्ठ ते म्हणे मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजीनी उद्धवजी दिसतात तसं नाहीये उद्धवजी कपटी आहे आणि मी सांगतो दोन दिवस शिवसेना प्रमुखांच्या बॉडीचा छळ उद्धवजींनी केला ते पुन्हा मी आता दबादबाने बोलतोय खूप जागा बोलतोय होऊन जाऊ दे उद्धवजींचे माझे नागपूरच होऊन जाऊ दे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र सांगतोय मी कधी खोटा बोललो नाही कधीच खोटं बोललो मी उद्धवजीला ज्या वेळेला विचारलं माझुसी मध्ये उद्धवजी शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा आमची ते वेगळ आहे मी बोललो तेव्हा उद्धवजी मला म्हटले रामदा त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले तुम्ही त्यांच्या हाताचे ठसे मी ठेवले ते आमच्या दोघांमधले आहे एक उद्धवजीने मी मग उद्धवजी मी माझा तुम्हाला सवाल आहे त्या हाताच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला सांगा महाराष्ट्र जनतेला कळू देते हे समजू देत हे वास्तव आहे हे काय ते खरे बिरे नुसते संदीप दे चिल्लू पिल्लू यांची ऐकवत आहे का ऐकाय होत आहे का अवकाद आहे का अवती बोलायची हिंमत असे उद्धवजीने डाविक बोलावं मी त्यांना उत्तर देईन होऊन जाते ना कुठे दोघांची माहित आहे काही अरे दोन दिवस तर कोणाला भोवती पाठवत पण नव्हते दोन दिवस मातोश्रीमध्ये भोवती कोणालाही पाठवत नव्हते कुणाला एंट्री नव्हती आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की सोसरा पण काय माणूस जेव्हा आला लागतो तेवढ्याला डॉक्टर डिक्लेअर होतात डेथ झाली या ठिकाणी मला मला डिक्लेअर करायला होतो मला मी गेलो लोकांचा मी गेलो याला माहिती काय फगे फगे सगळ्यांना काही अतिशय दबाजाने बोलतोय मी आणि मी बघत माणूस आहे हो मी असं गांडू नाही आहे गांभणार नाही मी एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही ही गोष्ट बांधणी आहे मला ही गोष्ट मला शंभर टक्के बांधणी आहे पण काल ओघाओगामध्ये ती बोलून गेलो ठेवून नाही बोलू काल भासणाच्या ओघा ओघामध्ये मी ती काल बोलून गेलो तर उद्धव टक्के ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत वाघाचा जो काचळाचा मुखोटा त्यांनी घातलाय ना तो वाघ नाही आहे हे दानगा आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत आणि म्हणून काल मी ओघा ओघाने बोलून गेलो का अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत उद्धवजींनी यावं पाहिजे स मी सांगेन बोलेन मी उद्धवजी सांगावं कामदा साई बोला बोलेन नक्की बोलेन आणि ज्याच्या वडील मी तोण उडीन ना मातोशीला माझ्या नजाला लागू नका माझ्या नजाला लागू नका मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढलेत बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढलेत हजार वेळेला बाळासाहेबांनी माझी पार थोपटलेली आहे त्या बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये बारा असं घडलं असे दोन दिवस तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे मीडियाने लाव साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते ते डॉक्टरने विचारून घ्यावं बाबा साहेबांची झाली होती मी कुठे बोललो असेल तर आणि म्हणून बोललोय मी जे बोललोय त्या वक्तव्याची ठाम आहे बदलणार नाही मला प्रसिद्धी नको बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको पण ही अतिशय गंभीर बाब आहे बाळासाहेबांच्या त्या बाबतीमध्ये असं होत असेल आमच्या दैवतच्या बाबतीमध्ये होत असेल सगळ्या सूचने दुःख होईलच ना का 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 ते का होणार नाही दुःख का होणार नाही का दोन दिवस शरद पवारसाहेब आले होते त्याला गती पाठवणार नाही कुणाला होती पाठवणार नाही आणि शरद पवार साहेबांचं वक्तव्य असं होत अरे मिलिंद का त्यांच्या बॉडीला जात होत उद्धव शब्द होते त्यांचे मला अजून आठवत आहे मी मातोश्रीमध्येच होतो तुम्ही केलंच पाप उद्धवजी तुम्ही हे पाप केलंय हो केलंय तुम्ही आणि उशगाळ काय होईल पण महाराष्ट्र जनतेला कळू दे तुमचे काय धंदे इथे लोकांसमोर जनतेसमोर मला काय कव्या तुम्ही काय केलात त्या मुलगा म्हणून याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे मग डॉक्टरांनी पैसे घेऊन काय जाहीर केलं नाही याचं उत्तर आहे का तुमच्याकडे आणि जर तुम्ही कबर केला असाल तर ठीक आहे म्हणजे मी बोलवते कुठं नाही पण वास्तव आहे उद्या जर का मी यांची चौकशी का लावली याची मी वरिष्ठ पातळीवर चौकशी का लावली तर उद्योगी अडचण देतील उद्योगी अडचण देतील त्यांना नाही म्हणा फक्त नाही म्हणावं फक्त हे चेहरे चौपटे भोंगतायत ना त्यांनी तोंड पण बनवून जातील ते मला कळायला लावू नका ते मला कळायला लावू नका नंतर मातोश्री समोर बसून उपवास आणला कुठे बोलला तर आणि सगळी चौकशी करायला लागेल सगळी चौकशी पुढची पण मी आज बोलत नाही मी आज बोलत नाही पुढची पण चौकशी घ्यायला मी त्या सांगतो उद्धव ठाकरे आठ दिवस मी सांगतो ना साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबाला अम्ब्युलन्स मधून शिवाजी बागला घेऊन जायचा निर्णय त्यांनी घेतला होता तो मी बदलला आणि बाळानांदव दोघांनी बदलला नाही म्हणून सर असं होणार नाही आमचा एक गेला तर आम्ही त्याला मधून टेम्पोतून घेऊन जातो बाळासाहेबांना अँबुलन्स म्हणून साहेब मी तो निर्णय बदल मी नाही म्हटलंय काय बदलतो विचारा त्या वड्या पत्रकामध्ये त्यांना विचारून घ्या सांगतो करायच्या आधी आधी दोन वेळेला मला सांगितलं की साहेबांच्या मती डॉक्टरचे उपचार चालू आहेत असं सांगा मी <laughs> संध्याकाळपासून दोनदा सेटमेंट दिली नंतर आठ वाजता तेव्हा ठाकू नाही हजार खासदार नाही नाहीत आमच्या ते मग आठ वाजता मला सांगितली त्यावेळेला संध्याकाळी नेमकं टाईम माहिती नाही की साहेब गेले म्हणून सांगा गेलो अमिताभ बच्चनला पण आतमध्ये मीच घेतली त्याच्यावर मीच घेतली त्या म्हणून हे वास्तव आहे मी कधीही कोणी का कुठे म्हणेन मी माझं काय सोबत मध्ये पण महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे की त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेस जात नाहीत स्वतःच्या बापासाठी काय केलं बापाच्या बाबतीत काय केलं हे पण निघून गेलं नाही देखील नाही पण वेळ पडली तर सोडणार पण नाही हे पण सांगतो आज हे पण सांगतोय बाळासाहेबात तुमच्या बाबतीमध्ये बाहेर काय काय बोलले आतमध्ये आहे मला ते बोलायला हवं नका मला ते बोलायला हवं आणि म्हणून काल जे अनावधान बोलून गेलो मी ती चूक नाही ते वास्तव आहे ते वास्तव आहे एक घडलं आहे त्यांनी तुम्ही डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी पेस घेऊन का जाहीर केलं नाही त्यांचं काय उद्धवजी द्यावं ना मला नाही देऊ शकणार महाला चाल द्यावं नाही देऊ शकणार जे बोललो आहे ते वास्तव आहे हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी तुमचा मुलगा आहे हो, ना तो बछडू त्याच्या डोक्यावर ते हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांचे हाताचे तुम्ही घेतलेत की नाही आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं तर ते महाराष्ट्राला कळून देत मी नाही बोलणार होते हळूहळू घे ते वास्तव आहे सगळं हे कसली पुत्री भूमिकाय ती त्याला विचारतो कोण त्या अंगावर सोडली आहे त्यात खाबरला मी नाही आमदार सुद्धा नाहीये ना बाबा मानू मी भगवान घंड्याचा सिपाई म्हणून निवात म्हणे शिवसेना प्रमुखांचा साथ दिले पण पाणीशी उभार नाही माझ्याकडून असं फोटो पाहत कदापि घडणार नाही कदापि घडणार नाही मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतोय आज तर उद्धव नेमका काय आहे ते हळूहळू महाराष्ट्राला समजेल हळूहळू महाराष्ट्राला कळेल तर मी पुन्हा सांगतोय उद्धवजी या समोर बोला मग मी बोलतो होऊन जाऊ दे होऊन जाऊ दे धन्यवाद मी, मी जेवढा होतो तेव्हा बाबासाहेब आले हो चारे चारे है। है पर... होते अशी माझी माहिती आहे लक्ष ज्येष्ठ नेते जे आता त्यांच्या पक्षात आहेत त्यात शिवसेनेत आहेत होय होते का मी आता नाव घेणार नाही पण तुमच्या वक्तव्याला मी नाव घेणार नाही एक गोष्ट मी सांगतो आपल्याला कुठल्या काय कुत्र्यांकडून कधी लक्ष देत नाही हत्ती चालत आहे कुत्रेच भक्तव्य आहे उलट पक्षी महासाखा एक पन्नास चौपन्न वर्ष मध्ये राहिलेला माणूस हे का बोलतो याच आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी केलं पाहिजे असं मला वाटत मी आज उद्धव ठाकरेंना तुमच्या माध्यमातून आव्हान देतोय हिंमत असेल तर तुम्ही बोला तुम्हाला मी उत्तर देईन हे अंबादास धारमे याला मी निवडून आणला माझ्या मुळे